चला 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 चला, निघायचं का?
हम्म.
तर आज आम्ही चाललोय स्नेहलसाठी
कपडे घ्यायला.
खरेदी करायसाठी. मला लय म्हणत होती मला ड्रेस नाही, ड्रेस नाही, ड्रेस नाही, मला काय घेतलं. तर आता चाललोय आम्ही तिच्यासाठी ड्रेस काही खरेदी घ्यायला, मम्मींची बी काहीतरी खरेदी. तर जेवला निघालोय आता. चला, इथे रुक्माईची मूर्ती.
मोबाईल घेतलं का
चला मोबाईल घ्या, पैसे घ्या, चला.
तुमचा?
कसे हात पळतात. अय चला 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 चला.
मम्मीचा मोबाईल कुठे आहे?
हा मोबाईलचा मोबाईल तिथंच आहे.
मम्मीचा मोबाईल घेतला
चला आता आम्ही जेवला निघतो.
आहे का?
जेवला गेल्यावर तुम्हाला दाखवतो कुठं खरेदी करतोय आम्ही नक्की. हम्म
हम्म. आता आलो बघा जेऊरमध्ये आणि ही आहे जेऊरचं रेल्वे स्टेशन.
आज सोलापूरला, पुण्याला, मुंबईला.
हम्म. म्हणजे जास्त असं सुधार चालेल तीन हजार नाही
नाही नाही चालेल चालेल. केला का फायनल तुला मम्मी?
मला काय तिला घालायचंय पसंत, तिला असं झालं.
बघा
ओपन करू ना.
प्लेन छान
हाय का? ओके. तू घालणार आहे तिकडे काय बघते?
कलर नाही का दुसरा?
त्यात कलर दाखव दुसरे. ही पॅन्ट चॉईस केली ना का?
हा ही नाही बस ही एक पॅन्ट अशी प्लाझो टाईप चूज केली.
का आणखी करायची? हा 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 ड्रेस घेतलाय ना?
तो ड्रेस
आणि हे बघ की कसं वाटतं, हे भारी वाटतंय.
छान आहे. ही याच्यावर मॅच होते का?
हे त्याच्यावरचीच मॅच आहे का? दुसरी घ्यायची आणखी एक पॅन्ट नको का?
नको
घ्यायचं अजून एखादा ड्रेस.
नको
बघ परत म्हणू नको सारखं सारखं.
नाही हा
तिकडं
इधर से.
दिसतंय की चांगलं. हम्म
हम्म पण प्लाझोवर छान दिसेल का?
त्यात नाही तर दुसरा कलर आल्यात बघ की.
कलर नाही कलर का ब्लॅक आहे?
तिकडे फिर बघ. होतं की नाही पसंत? होतं की नाही तुला पसंत?
हा चालेल ना.
एवढा सगळा ढिगारा घातला, ह्यातलं केलंय का नाही एखादा पसंत तरी?
एक दोन केले पसंत. काय चहा घ्या.
छान आहे घेत तुम्ही घ्या चहा.
नाही नाही नाही. माझा ड्रेस घेतला बघा आता आणि आता मम्मीसाठी घेते तर अस्तर. बघा ती गेले तर तिकडं.
बघा.
तर बघा
हा,
अस्तर घेते आता.
दोरा चांगला आहे आता.
झाली खरेदी?
हा खरं.
खरेदी झाली सगळी, आता निघूयात घरी.
झालं का मनासारखं? परत म्हणणार का? का घ्यायचं अजून दोन चार?
हा घेऊ ना, चला.
चला चला माघारी.
चला घ्याय नाही काय होय नाही, पसंत पडा नाही. चला पसंत पडले जी घ्याय नाही, दुसरी चांगली पसंत पडलेली घेऊन आले.
ना असू दे.
हं?
चला निघूया आता घरी. काय करायचं का अजून, काय घ्यायचंय का?
नाही घेतलं आता सगळं, फक्त एक हे घ्यायचं पीस पुढल्या दुकानात बघ.
बरं बरं चला निघूया आता पुढल्या जाऊ.
हा.
फायनली घरी पोहोचलो. जे मी आमच्या स्वागतालाच असते. काय झालं कुठे माव माझा इकडे ओरडते.
कुठे?
तर चला तुमची खरेदी बघू द्या मला नीटनेटकी काय केले.
चला जाऊयात घरात.
ड्रेस कुठला चॉईस केलाय काय माहित, लाईट आल्या कुठला चॉईस केलाय. हा आता काय काय खरेदी केली तुम्हाला दाखवतो.
हम्म.
तर चला इकडे बघूया. स्नेहलने पिशवी घेतली इथं. स्नेहल काढाव
काढतात हं.
काय करते.
ही अगोदर मम्मीची अस्तर.
मम्मीने अस्तर घेतली होती कस्टमरसाठी का तुझ्यासाठी घेतल्यात मम्मी, का दोघीसाठी घेतल्यात?
नाही
नाही कस्टमर. ही नंतर तुमचा टी शर्ट.
कस्टमरसाठी. काय कारण आहे, माझी टी शर्ट नाही तुझा आहे ती.
माझा आता माझा मीच वापरणार ही,
बरं घाल तूच.
मीच घालणार ही टी शर्ट आणि ही पॅन्ट.
तर ही टी शर्ट कसं वाटला? हा
ही टी शर्ट आणि पॅन्ट माझीच.
होय बर.
अशी पॅन्ट घेतली प्लाझो टाईप माझी.
पॅन्ट माझी का तुझी नव्हती? होय
हे काय मॅचिंग होतं का टी शर्ट आणि पॅन्ट?
हो हो लय आती भारी
बघा हे.
मध्ये ठेवते का?
हो आहे का ना चांगलं मला
पिवळाच घेतला बाई.
हा
पिवळा घेतला.
चांगलं आहे का का नाही?
बसतोय का घालून बघितला?
मग काय
बर असू दे.
अगं काय झालं माहितीये का, दुसरं काढ,
हा
काय झालं माहिती का दुसरं काय.
<laughs> दुसरे कपडे काढ.
नंतर ही वाला टॉप घेतला वापरायला रेग्युलर.
बघा <clears throat> विषय काय झालं, किती बघितलं असेल तुम्ही व्हिडिओ मध्ये कळलं असेल किती चापसलं, किती बघितलं, किती हुडकून हुडकून बघितलं. फायनली तिला आवडला तीच घेतला नाही, पण दुसरा घेतला. जेव्हा लाईट आली, ज्यावेळी चॉईस केला ड्रेस होता ती सोडून दिला आणि दुसरा घेतला. कुठला होता?
हे चांगला दिसला परत आहे का नाही?
हा ती नव्हता चांगला दिसला परत.
जांभळा
जांभळा ना. आता ही स्टॉप आहे का?
ही वाला एक टॉप घेतला. हम्म. आणि ही एक पॅन्ट,
आणि काय कसली
ही सिगारेट पॅन्ट घेतली.
सिगरेट? सिगरेट हानती काय तू माझ्या देखता माग होय का?
सिगारेट पेंट आणि हा काय टॉप आहे काय?
हम्म.
Cigarette top, cigarette top.
cigarette Cigarette कसला आहे असला? असला आहे काय?
झालं
असलं आहे.
अजून झालं एवढंच का?
झालं की अजून आता किती किती काढू त्यातलं जादू एक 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 एक.
ही एक पॅन्ट टॉप, ही पॅन्ट आणि ही टॉप आहे काय?
हम्म. ती हा ती कुठं नाडी.
ह्याला काय आहे? हे कसं आहे?
नाडी आवळून धरायची, जर घराच्या बाहेर पळून जायची असली तर मग.
कॉलरच आहे काय?
हो.
एक कॉलरचं आहे वाटतं आणि दुसरा कसला आहे का? जांभळ्या दिसते. झोप लागली काय तुला?
छान आहे की, मस्त आहे.
हम्म.
मस्त आहे.
आता बघू घातल्या कशी दिसते.
ह्याला नाही, विदाउट कलर आहे.
हा, एक गोल गळ्याचा आहे ना?
त्याला कॉलर.
एक्सेल साईज आहे.
होय,
मी एस साईज द्या म्हणली, एक्सेल दिली.
हे बी एस एलच आहे हे बी.
पण ते साय साईजला फरक असतो ना.
एक्सेल.
एक्सेल असतो, एक्सेल.
टॉप दोन. हा
बघा अशी आमची खरेदी.
खरेदी हे काय असल्या नाड्या आहे त्या काय माहित काय माहित.
सिम्पल. नाड्या द्या.
आणि हे काय एवढं मोठं आहे हे धोतार?
धोतार, माझं धोतार.
केवढं मोठं आहे.
त्याच्यावर आता हेच घालणार मी.
होय.
त्यांना देणारच नाही टी शर्ट, मीच घालणार त्यांचं टी शर्ट.
नाही तर पहिले माझीच घालत होती तो.
मग काय डंगायचं ते आहे की
त्याला किस येते की.
किस किस त्या किसेत चोर पैशात पैसे ठेवायचा हो स्नेहल.
चार आहे चार. तर पैसे पैसे ठेवाय.
चोर कप्प्यात म्हण.
तसंच म्हणायचं.
चोर पैशात असतं का? अवघड आहे.
चोर पैसे.
चार किस आहेत.
ते सारखे दाखवायचे मला, ह्याच्यावर बघा, त्याच्यावर बघा, मला घेतच नाही तुम्ही, हे करतच नाही.
हम्म.
चल मला आता खरेदीच करू.
मी इशूला बघितलेलं मी असलं
हम्म.
होय.
ते म्हणलं घेऊन जातात दुकानात आहे तर.
हम्म.
हम्म.
त्याने बघून आलता वाटतं त्या दुकानात.
हा.
येत आहे तर मी घेतलं.
ही हे पॅन्ट ह्याच्यावरली का?
हा.
आणि ही ही पांढरी ह्याच्यावर.
अगं ती पांढरी कशा बी मॅच होती, दोन्ही बी मॅच होती, ती दोन्ही पॅन्ट एकामेकावर मॅच.
त्याचं कापड लय चांगलं असं जाड आहे.
झाड आहे.
आहे ना, कापड जाड आहे.
हा.
तसले काय खाली नाडे दिलेत ग?
नाड्या नाही तर ह्याला नाड्या कुठं असतात ह्याला?
मग
डिझाईन आहे हे.
मग कशी वाटली आजची खरेदी मला सांग.
मस्त.
खुश आहे का? का अजून एखादा घ्यायचा जायचं?
मग
नको आहे तर मग तुला तुला
हम्म? मला पण टी शर्ट पॅन्ट घ्यायची.
<laughs> ही घाल नाही तुम्हाला बसते ओके.
होय. हम्म, चांगलंय, घाला.
ना नाव ठेवते ना की लोक
घालणार.
होय.
मग काय
काय बी करायला लागलेत म्हणते.
हा, तर चला.
ह्याच्या बी मॅचिंग, ह्याच्या बी होत.
दोन्हीवर होती मॅचिंग.
हम्म.
चला, शॉपिंग केलेली आवडली, कारण की तास दोन तास गेलं तर तुम्हाला वाटत असेल लगेच दाखवलं, तसं काय नाही,
ह्याच्यावर होती, ह्याच्यावर ह्याच्यावर होती बघा. भारी वाटतं
हम्म.
भरपूर वेळ होतो.
ह्याच्यामुळं
लाईट काय नसल्यामुळे तिथं बी काय एवढं दाखवता आलं नाही.
बरोबर.
परत चॉईस करू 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 घेतलाय ढिकारा तर बैलाच होता तुम्ही.
म्हणून पांढरे.
हा,
हम्म.
आता ही घालणार आणि ही घालणार उद्या बघा.
बरं बरं चालते, घाला, नाही काय अडचण.
मग ओके का सगळं?
ओके.
काय अडचण नाही?
ना.
तर चला मग एकदा व्हिडिओला एंड करू आपण इथं मस्तपैकी.
टिपा मारून घ्यावं लागतं ह्या पॅन्टीला सुद्धा.
बघा चल चालू झालं. घरची शिलाई मशीन, टेन्शनच नाही कशा गोष्टीची, काय बी करायची आहे का नाही?
मग काय तर.
टेलर इकडं आणि तू बी इकडं. तू कधी शिकते काय माहित आता.
ठीक आहे, ह्याच्यावर टिपा मारायला लागतं, तू उसवत हे.
हो बसते बसते, नाही काय अडचण, मारू टिपा. तर चला, स्नेहलची शॉपिंग कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
एवढा काय दिलं ते एवढं
जे नवीन नवीन असतान तर नक्की आपले जुने व्हिडिओ जाऊन बघा.
असंच शिव
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग बाय बाय.
शिवासाठी आपल्याला टाकते तिथे.
हा त्यांचं चालूच राहणार ते काय असं.
हम्म.
थोडंसं चिपकवलं एवढं.
हा.